नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण विषय घेऊन आलोय आपल्या खूपच जवळचा, म्हणजे आपल्या रक्ताचा. रक्ताचं नातं नावाचं जे ट्रस्ट आहे ते गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात काम करतंय आणि या रक्ताचं नातं ट्रस्टचा चेहरा आहेत राम बांगड सर. राम बांगड यांच्याविषयी सांगायचं झालं तर सामाजिक बांधिलकीच्या भावनेत वयाच्या अडुसष्टाव्या वर्षापर्यंत तब्बल एकशे अडतीस वेळा रक्तदान करणारा हा अवलिया आहे. पंधरा वेळा त्यांनी प्लाझ्मा दान केलंय, तर पंचवीसहून अधिक वेळा प्लेटलेट्स दान केलेला हा अवलिया आहे. हे व्यक्तिमत्व आहे, ही हस्ती आहे. यांना भेटून आपल्याला निश्चितच आनंद होईल, कारण केवळ हे रक्तदान करत नाहीत, केवळ प्लाझ्मा दान करत नाहीत, केवळ प्लेटलेट्स दान करत नाही, तर जे जे अडचणीत लोक आहेत, ज्यांना रक्ताची गरज असते, ज्यांना प्लाझ्माची गरज असते, प्लेटलेट्सची गरज असते, त्यांना ती मिळवून देण्यामध्ये आणि प्रत्येक हर तऱ्हेनं मदत करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणूनच राम बांगड हे नाव रक्ताचं नातं जोडलेलं नाव आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. बांगड सर, या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
या सामाजिक क्षेत्रामध्ये, या क्षेत्रामध्ये वाहून घ्यावं असं का वाटलं, कधी वाटलं?
खरं तर आयुष्यात असा एक कधी प्रसंग घडतो की आपल्या हातात नसतं, परंतु ते काम परमेश्वर आपल्याकडनं करून घेतो. माझं वय असेल अठरा एकोणीस.
हम्म.
मी राहायचो वसाहतीत, झोपडपट्टी म्हणता येईल.
हम्म, हम्म.
एका मुलीच्या अंगावर भिंत पडली आणि तिला वेळेवर रक्त मिळालं नाही.
हम्म, हम्म.
त्यास फक्त सरकारी हॉस्पिटल होती आणि मी ज्यावेळेस रक्तदान केलं तोपर्यंत बिचारीचा जीव गेलेला होता.
बर.
या सगळ्या गोष्टी पर्यंत लक्षात आलं, अरे एक बॅग करता आपण इतकं सगळ्या अर्थाने समृद्ध असून, तब्येत चांगली असून एक जीव जर वाचू शकत नसेल तर खरंच आपल्या जगण्यात काही अर्थ नाही.
हम्म, हम्म.
या प्रेरणेने मी झपाटून गेलो आणि विचार केला, अरे आपण बरंच काही करू शकतो.
हो. हम्म.
आणि मग एका मागे एक मित्र भेटत गेले, बँकेत लागलो, तिथं मला युनियननी सपोर्ट केला, युनियनचे रक्तदान शिबिर घ्यायला लागलो.
हम्म.
की जसं जसं लोकांना कळत गेलं की या क्षेत्रात हा काम करतोय, खरोखर अनंत हस्ते देत कमलावराने अशी परिस्थिती माझी झाली.
हम्म.
खूप लोक जॉईन होत गेली. सुरुवातीच्या स्टेजला तर आम्ही पानपट्टीपासून, थिएटरपासून किंवा लोकांच्या शॉपमध्ये बोर्ड लावले की आपण रक्तदाते आहात काय, असल्यास इथे ठेवलेल्या डायरीत बँकेच्या काउंटरला पण आपलं नाव पत्ता लिहा.
हम्म. हम्म.
त्यास मोबाईल पण नव्हते बघा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधी वगैरे.
हो.
तर तुमच्या जवळचा नंबरला आम्ही तुम्हाला मदत करू.
हम्म, हम्म.
खरोखर पुणेकरांनी जो सपोर्ट केला, सॅल्यूट आहे पुणेकरांना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी खूप चांगलं काम आहे आणि बऱ्याच जणांना माहिती आहे. हे रक्ताचं नातं हे जे नाव आहे किंवा या नावाने जे ट्रस्ट आपण तयार केलं, हे ट्रस्ट तयार करावं असं कधी वाटलं आणि या माध्यमातून आजपर्यंत झालेली कामं जरा सांगा.
खरं तर काम चालू केलं मी शहात्तर सालापासून, एक्क्याण्णव सालापासून त्याला ग्रीप आली आणि दोन हजार साली एक विचार केला की आपण हे काम खूप मोठं पूर्ण महाराष्ट्र नव्हे पूर्ण भारतात नेऊ शकतो आणि अशा सगळ्या गोष्टीला एक रेकग्निशन निर्माण करावं म्हणून ही ट्रस्ट स्थापन केली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
अदरवाईज लोक ज्याप्रमाणे पेमेंट्स, फंड्स गोळा करणे, आणखी काय त्याच्यातून अपेक्षा, कुठलीही अपेक्षा नाही, आजही नाही आहे.
हम्म.
आजही आम्ही एटीजी असला ट्रस्टला तरी कुठेही फंड्स गोळा करण्याकरता कुठेही जात नाही. परमेश्वर कृपेने माझं कुटुंब पण सधन आहे, मुलं शिकलेली आहेत, ते पण डोनेशन देतात, जावई डोनेशन देतात आणि त्या जीवावर मॅक्झिमम लोकांना फक्त मदत करणे इतकंच त्याच्यातून काम चालतं. बाकी कुठल्याही प्रकारे त्याच्यातून वेगळ्या अर्थाने ट्रस्ट म्हटलं की बघण्याची लो नजर वेगळी असते, पण ही एकमेव ट्रस्ट आहे, मी अभिमानाने सांगतो, मदती करता चोवीस तास लोकांना तयार असते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि एकट्याने रक्तदान करणं खूप सोपं आहे हो, गेला रक्तदान केलं, परंतु लोकांना मोटिवेट करायला खूप वेळ, खूप कष्ट आणि तुमचं कॅरेक्टर खूप चांगलं ठेवावं लागतं.
हम्म. हो, हो.
म्हणजे you may not बिलीव्ह, तुमचे खाताना पण विचार करावा लागतो.
खरंय.
लोकांना जर आपल्याला आपल्या मागे यावं असं वाटत असेल तर खूप लोकांना आधी मदत करा, आधी तुम्ही टाटासारखं रेप्युटेशन कमवा, लोक आपोआप तुम्हाला सपोर्ट करतात.
हो, हो. हम्म, हम्म. हम्म.
आणि मला खूप अनुभव आला, माझं संपूर्ण कुटुंबच मला मदत करत आहे.
खरंय.
मी, माझा मुलगा, मुलगी, जावई आणि एक दोन नातेवाईक मिळून जवळपास तीनशे पेक्षा जास्त रक्तदान केलंय. कुठलाही प्रसंग असो, घरात आनंदाचा असो, दुःखाचा असो, आम्ही रक्तदान करणारच.
ग्रेट.
दुःखाच्या प्रसंगात जाऊन आपण संध्याकाळी जेवतोच का नाही, मग आपण रक्तदान का करू नये?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशीच एक कन्सेप्ट.
खरंय.
खरं तर वेडेपणा म्हटला लोकांनी सुरुवातीला, पण आता लक्षात येत आहे खरोखर हा वेडेपणाच मला देशाला कामाला येतोय माझ्या.
हम्म, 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 हम्म.
अगदी चार वर्षापूर्वी आपण काश्मीरला जाऊन रक्तदान शिबिर घेतलं.
खूप
इथून विमानाने तरुणांना घेऊन गेलो.
बर.
त्यात अगदी एक लेडी इन्स्पेक्टर होती, तिची मुलगी होती, माझी मुलगी होती. आणि पहिलं असं शिबिर आपण श्रीनगरला घेतलं. खरोखर फारुख अब्दुल्ला ज्यावेळेस कळलं की महाराष्ट्रातली लोक अशी आपल्याकरता येतात, त्यांनी सगळ्या अपॉइंटमेंट कॅन्सल करून भरगच्च अशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
हम्म, हम्म. हम्म.
खरोखर आपण काम करायचं म्हटलं तर लोक सपोर्ट करतात, तेवढीच ही रक्ताची गरजही आहे बघा.
हम्म, हम्म. खरंय, खरंय. राम सर, तुम्ही अगदी बरोबर सांगताय की रक्ताची प्रचंड गरज आहे आणि तुम्हीच कधीतरी म्हणलं म्हटलेलं आठवतंय, एक तृतीयांश जगाला रक्तपुरवठा करू शकतो आपण एक टक्का लोकांनी जरी रक्तदान केलं तरी.
काय सध्याचं रिसर्च आणि आकडेवारी काय सांगते, कशा किती तुटवडा आहे रक्ताचा?
सध्या परिस्थिती अशी आहे की तुटवडा हा कायमच पडणार. कारण हल्ली काय झालंय, लोक थोडीशी I T क्षेत्रामध्ये गेली.
बर.
दुसरी गोष्ट, सायमल्टेनियसली लोकांना आजार पण वाढलाय.
हम्म.
आता पुण्यात बघा, जीव्हीएसने सगळा हाहाकार केलाय.
हम्म.
लोक हॉस्पिटलमध्ये जात नाहीत, परंतु त्याची इम्युनिटी कमी झाली आणि त्यांच्यातलं रक्तदान करण्याची जी कपॅसिटी पाहिजे, जे तुमचं twelve point five percent haemoglobin पाहिजे, ते राहतच नाही आता.
हम्म. हो. हम्म.
त्यामुळं आज देखील मी एका रक्तदान शिबिराला गेलो.
खरंय.
खरं तर वर्षात शंभर शिबिर अटेंड करतो, त्यांना गाईड करतो, तिथं लेक्चर देतो.
बाप.
एकच ध्येय आहे, I am running.
हम्म.
आता परवाच मला चार दिवसापूर्वी एकोणसत्तर वय लागलंय. मी परमेश्वराकडे एकच प्रार्थना करतो, राहिलेलं आयुष्य मी माझ्या देशाकरता रक्तदानाकरता करू शकेल, कारण तोच ठरवू शकेल मी किती कार्य करायचं.
बर. हम्म.
आणि नक्की सांगेल तुम्हाला, अगदी पुण्याचाच विचार केला तर रोजचे पंधराशे बॅग लागतात आणि भारताचा विचार केला तर दरवर्षी एक कोटी पन्नास एकशे पन्नास एक कोटी पन्नास लाख बॅग लागतात बघा.
हो. हम्म.
म्हणजे एक टक्का खूप कमी रक्त लागतंय, पण लोक रक्तदान करत नाहीत.
बापरे बापरे. हम्म.
मग नातेवाईकाला विचारायचं, आणखी आमच्यासारख्या चार मित्रांना संस्थेने मदत करायची.
हम्म. हम्म. हम्म.
हे केलं तर कुठंतरी आता लोकांना मॅच होतं.
हम्म.
तरी ऑफ the record सांगेल, इथं महाराष्ट्रात पण सातारा, सांगली, पुढे लोकांना रक्त मिळत नाही अशी परिस्थिती आहे. मिलिटरी हॉस्पिटलमध्ये रक्त मिळत नाही, मग त्याच्याकरता धावपळ होते, आपल्या कानापर्यंत येत नाही.
हो हो.
पण मला विचारा की कॅन्सर पेशंटला जे ग्रॅन्युलोसाईट लागतात ते मुंबईसारख्या ठिकाणी कॅन्सरचे हॉस्पिटल आहेत, जवळपास दहा आहेत चांगली, फक्त तिथे ग्रॅन्युलोसाईट डोनर्स किंवा ल्युकोसाईट डोनर्स मिळत नाही.
हम्म. हो. हम्म.
तिथून देखील कॉल येतात. मला आठवत नाही गेल्या वीस वर्षात एकही दिवस असा गेलाय की लोकांना रक्त मिळवून दिलं नाही.
हम्म. हम्म.
मग त्या वीस वर्षात माझी आई गेली, वडील गेले, भाऊ गेला, बहीण गेली, पण त्या दिवशी देखील लोकांना रक्त मिळवून दिलंय.
ग्रेट. हम्म.
याचं कारण मी देशाचा कोणतरी लागतो ना, ही जाणीव ठेवली लोक तुमच्या पाठीशी येतात.
बरोबर आहे.
आणि या एका प्रेरणेने आज आमच्याबरोबर सत्तर हजार तरुण आहेत. अगदी एखाद्याच्या लग्नात देखील रक्तदान शिबिर घेतलंय आपण.
ग्रेट.
आमचा एक अनुराग सोनवणे म्हणून आहे, तर लग्नात रक्तदान शिबिर घेतलं.
वा. हम्म.
लोक फक्त तुम्ही मोटिवेट करण्याची गरज आहे.
वा.
एकट्याने रक्त करून कधी देश बदलणार नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही कुठलंही कार्य, आता मी उद्या ठरवलं मी कुठलंच व्यसन करणार नाही, मी सिगरेट पिणार नाही, मी दारू पिणार नाही, मी हे करणार नाही, रूल्स पाळणार, मी आणखी दहा वर्ष ते करेल, संपून जाईल.
हम्म. हम्म.
परंतु देश बदलायचा असेल तर लोकांना मोटिवेट करायला शिकलं पाहिजे हे, आणि आपल्या आचरणातून शिकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
लहान उदाहरण देईल, शंकर महाराज मठामध्ये गेल्या शेहेचाळीस महिन्यात मी तिथं मॅनेजमेंट करतो.
हम्म. हम्म. हं.
सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत तिथं मी रक्तदानाच्या कार्यक्रमाला जातो.
हो.
दुर्गाष्टमीला शेहेचाळीस महिन्यात पंधरा हजार बॅग गोळा झाल्यात.
हं.
तीच गोष्ट इथं चिंचवडला, तिथे मोरया गोसावीमध्ये बावीस महिन्यात दोन हजार बॅग गोळा झाल्या.
वाह! हं, हं.
आज देखील एका रक्तदान शिबिरात गेलो तर दिवसभर होतो, सातशे लोकांनी रक्तदान केलं.
ग्रेट.
कुठे? तर भोसरीमध्ये.
वाह!
आठ मार्चला पुन्हा एक शिबिर आहे, त्याची मॅनेजमेंट करून आलोय, पंधराशे लोकांचं शिबिर होणार आहे.
हं, हं.
असं रोज कुठे ना कुठे आपला दिवस त्याला कारणीभूत होतो.
वाह!
नक्की सांगेल की पुणेकर याच्यात खरोखरच खूप आघाडीवर आहे.
हं, हं.
कोरोना पिरियडमध्ये पुणेकरांनी जो काय रिस्पॉन्स दिला, मला आठवत नाही आम्ही रात्री तीन पर्यंत घरी यायचो.
हं, हं.
हे सगळं श्रेय ना माझ्या बरोबर असलेल्या तरुणांना आहे. नाही तर मी एकट्याने काय केलं असतं?
तरुण मंडळी.
त्याच्याच बरोबर तुमच्यासारख्या मीडियाला आहे की ज्यांना कुठेतरी वाटतं की अरे होय, समाजकार्य करणं देखील तेवढेच महत्वाचं आहे की जे राजकारण करतात त्याच्यापेक्षा ही लोक तर काहीच अपेक्षा करत नाही.
हं. हं, हं. हं.
ही तरी एक खूप लहान खारीचा वाटा उचलतोय.
बरोबर.
लोक कितीतरी त्याच्या समाजकार्यात करतात. खरोखर अशा सगळ्यांना माझा सॅल्यूट आहे आणि देशाकरता केलंच पाहिजे असं माझं मत आहे.
खरं. खरंय, खरंय. राम सर, तुम्ही फार अ, तळमळीने हे काम करताय, तरुणांच्या सहकार्यानं करताय आणि अ, जोपर्यंत आतून आपल्याला वाटत नाही तोपर्यंत कुठलंही सामाजिक काम उभं राहत नाही. तुमच्या त्या आंतरिक तळमळीतनं हे इतकं मोठं काम उभं राहिलेलं हे तुम्ही सांगण्याची खरं तर आवश्यकता नाही. या आता समाजाच्या इतक्या नसानसामध्ये भिनलेलं आहे, ते सर्वांना माहीत झालं.
<laughs>
आता रक्ताचं नातं ट्रस्ट किंवा राम बांगड हे वेगळं राहिलेलं नाही आणि समाजात जिथे कुठे रक्ताची गरज पडते पटकन तुमचं नाव आठवतं किंवा रक्ताचं नातं ट्रस्टचं नाव आठवतं. इतकं ते समाजाच्या तळागाळामध्ये आता अ, भिनलेलं आहे. मला जरा अ, मला म्हणजे दर्शकांना अ, थोडं आपण हे सांगूया की बऱ्याचदा काय होतं की रक्ताची गरज लागल्यानंतर खूप धावपळ उडते, नातेवाईकांची धावपळ उडते, शेजाऱ्यांची धावपळ उडते, कुटुंबियांची धावपळ उडते. ही धावपळ होऊ नये म्हणून नेमकी त्याची प्रोसेस कशी असते किंवा ऑथेंटिकपणे कुठून अधिकृतपणे रक्त मिळू शकतं त्याविषयी जरा सांगूया.
तर हल्ली खूप सुविधा आहेत सोशल मीडियामध्ये. प्रत्येक रक्तपेढीनी त्यांची इन्फॉर्मेशन त्यांच्या ज्याला गुगलवर टाकणं गरजेचं आहे, त्यांचा ग्रुप आहे त्याच्यावर टाकणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु माझ्याकडे रक्त नाही असं सांगून रक्तपेढ्या बाजूला होतात. पण त्यांनी थोडासा मदत केला, नाही तू शेजारच्या ह्या ब्लड बँकेत जा, तुला रक्त मिळेल, तर अर्धी कामं तिथं होतील.
हो, हो.
काही ब्लड बँका प्रयत्न करतात हे, परंतु एकदा कॉल आला की रक्त पाहिजे तर सगळ्यात आधी माझा पहिला प्रश्न असतो, तुम्ही त्या ब्लड बँकेत जा, तिथल्या जो कोऑर्डिनेटर असेल, इन्चार्ज असेल, त्यांना माझ्याशी बोलायला सांगा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
कुठला कॉम्पोनंट पाहिजे आपल्याला माहिती नाही.
ओके.
कुठल्या ग्रुपचं पाहिजे माहिती नाही, कधी पाहिजे ते माहिती नसतं.
हम्म, हम्म. बरोबर.
ची गोष्ट सगळ्यात महत्वाची ज्याला गोष्ट म्हणता येईल, त्यांना फ्रेश रक्त पाहिजे का थोडंसं प्रिझर्व चालेल.
हम्म.
प्रामाणिकपणे सांगायचं तर जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के केसेसमध्ये, उदाहरणार्थ पायाचा ऍक्सिडेंट झाला, बाकी कशाचा ऍक्सिडेंट झाला, कुठेतरी लहान डोळ्याचं ऑपरेशन आहे, पायाचं ऑपरेशन आहे, अशा सगळ्या केसेसमध्ये ब्लड बँकेतली ब्लड नक्कीच चालतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज तुम्ही रक्तदान केलं तर पुढचे सात दिवस ते रक्त फ्रेशच समजलं जातं.
हम्म.
त्यामुळे आम्ही नेहमी सांगतो, आधी रक्तपेढीत जा, त्यांच्याकडनं आम्ही बोलतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि कुठल्याही यांनी हल्ली काय झालंय की कुठं रक्त पाहिजे म्हणल्यानंतर मला रोजपार पंचवीस मेसेज असे येतात की एकाच माणसाकरता फॉरवर्ड केलेले. पण कोणी हा विचार करायला पाहिजे की ते कशा करता पाहिजे, काय झालंय.
हो.
आणि बऱ्याच वेळा काय होतं, एंड युजर जो असेल त्याच्याशी बोलल्याशिवाय आम्ही हे करत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
कारण समजा तुम्ही तीन डोनर पाहिजे सांगितले आणि ते तिथपण गेलेले असतील, जो मनुष्य कम्युनिकेट करतो त्याला माहिती असायचं काहीच कारण नाही, मग आपल्या डोनरची धावपळ होते.
हम्म. खरं आहे.
असं होऊ नये म्हणून मी ब्लड बँकेशी कॉन्टॅक्ट ठेवतो.
हम्म, हम्म.
तुम्हाला अभिमानाने सांगेल की पुण्यात कुठल्याही हॉस्पिटलला फोन केला आणि त्याला विचारलं राम सर बोलतोय, तर ते रिस्पॉन्स चांगला देतात. हा, काही ठिकाणी कसं आहे की खूप क्रिटिकल कंडिशन असते. आत्ताच एक फोन आला, मी चिंचवडवरून येताना, पोलीसमध्ये एक उच्च पदस्थ आहेत अगदी, त्यांच्या बहिणीला कॅन्सर आहे, त्यांना एक ग्रॅन्युलोसाइट डोनर पाहिजे होता.
हो, हो. हम्म. हम्म.
ग्रॅन्युलोसाइट डोनर जो आहे ना, प्रोसिजर बारा तासाची असते.
बर.
डोनरनी पहिल्या दिवशी एक इंजेक्शन घ्यायचं ग्रॅन्युलोसाइटचं, दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी तीन तासाच्या प्रोसिजरनी प्लेटलेट द्यायच्या.
हम्म, हम्म.
या प्लेटलेट देण्याकरता पुण्यामध्ये जेवढे डोनर्स आहेत सगळे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
हम्म, हम्म.
मुंबईवरनं देखील कॉल येतात, परंतु अशा डोनर्सला माझा सलाम आहे, कारण दोन दिवस तो बिचारा देतो, ज्यांनी कधी पाहिलेलं नसतं त्या पेशंटला, तिथं हॉस्पिटलमध्ये जाऊन देतो.
हम्म. हम्म. हो, हो.
एका बॅगची ॲव्हरेज किंमत असते पन्नास हजार, पण माझा डोनर चहा देखील मागत नाही, कारण मी आज जे काय आहे रोज एकदा तरी सांगतो, त्या डोनरचे उपकार मी फेडू शकणार नाही.
हो. हम्म.
इतकं पुणेकर सेन्सिटिव्ह आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि खरोखर अशा पद्धतीने काम केलं तर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी फोन केला तर लोक मला ओळखतात.
हम्म, हम्म.
आणि त्यानुसार आज मी तिला मी नावं सांगत नाही, पुढचा मनुष्य कितीही मोठा असला तरी त्याला ही गरज पड पडतेच, का बिझनेसमॅन असेल, हे असेल.
हम्म, हम्म.
मग मी काय करतो, प्रत्येक इन्स्टिट्यूशनला कॉन्टॅक्ट करतो, त्यांना रक्तदान शिबिर घ्यायला लावतो.
हम्म.
तिथं धार्मिक स्थळ आहे त्यांना सांगतो, अरे देव माणसातच असतो ना, चला आपण रक्तदान करूयात.
हो.
खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. एवढं नक्कीच जर काही चेंजेस झाले पुढे, सायन्सने काही चेंजेस केले, स्पष्ट सांगितलं तर बघा, जर प्लेटलेट डोनर वाढले तर पुढच्या भविष्यामध्ये नक्कीचपणे रक्ताचा तुटवडा कमी होईल.
हम्म. हम्म. हं.
एस बी टी सी असो, एन बी टी सी असो, त्यांनी काही चेंजेस केले.
हो.
फॉरेनमधलं एक उदाहरण देईल, रेअर ग्रुपचं तिथे प्रिझर्वेशन केलं जातं रक्ताचं नायट्रोजन फिल्ड चेंबरमध्ये, आणि दोन दोन तीन तीन वर्ष ते रक्त चालतं, पाच वर्ष चालू शकतं.
हं. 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 हं.
उदाहरणार्थ बॉम्बे ग्रुप असतो एक, बॉम्बे पॉझिटिव्ह बॉम्बे निगेटिव्ह, लोकांना माहिती नसेल.
हो.
पुण्यामध्ये फक्त आठ डोनर आहेत आणि अख्ख्या भारतामध्ये विश्वास बसणार नाही दोनशे डोनर असतील, जगात चारशे.
अच्छा.
अशा लोकांचं रक्त प्रिझर्व केलंच पाहिजे ना.
बापरे!
तर ह्या सगळ्या अमेरिकेचे जे डेव्हलपमेंट आहेत, माझी अशी इच्छा की भारताने या सगळ्या गोष्टीचं डेव्हलपमेंट करावी.
हं, हं.
कारण थोडंसं यांनी सांगेल चेष्टेने, काही दिवसानंतर तुमच्या मुलाचा मुलगा मार्क्सवर त्याचं कन्स्ट्रक्शन चालू असेल, पण एखाद्या मुलाने त्याचा लॅपटॉप पळून नेला तर पळण्याची कॅपॅसिटी नसेल.
हं, हं.
म्हणजे लोकांनी फिट राहणं खूप गरजेचं.
<chuckles> खरं आहे.
त्याच्याकरता काय टिप्स दिली महिलांना पिरियड, प्रेग्नन्सी, थायरॉइड आणि फिडिंग या चार कंडिशनमध्ये रक्तदान करता येत.
गरजेचं आहे. हं, हं, हं. हं.
महिलांनी बाहेरचं खाणं कमी करावं, शक्यतो मैदा म्हणजे बेकरी आयटम खाऊ नये.
हं, हं. हं.
रोज प्रत्येकाने अर्धा तास व्यायाम केलाच पाहिजे. मी थोडासा गर्वाने सांगेल, अभिमानाने, आज आता एकोणसत्तर वय लागलंय दिवसापूर्वी, अजूनही माझं हिमोग्लोबिन तेरा पॉईंट एक आहे, की आजही मी रक्तदान करू शकेल.
हं, हं. हो, हो. ग्रेट.
हे ठेवण्याकरता जसं आपण वाण म्हणतो ना, तसं पुरुषांनी पण पाळलं पाहिजे, हॉटेलिंग कमी केलं पाहिजे.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, काहीही खा पण व्यायाम करा. व्यायाम नाही केला तर तुम्ही फिट राहू शकतच नाही.
हं, हं, हं. हं.
आणि आपल्यापेक्षा आपण समाजाचं, आपल्या कुटुंबाचं, देशाचं काहीतरी देणं लागतोय. मग आपल्याला काय करायचं, मरायचं, असं निगेटिव्ह विचार ऐंशी वर्ष पण करायचा नाही, कारण समाजाने आपल्याला खूप काही दिलंय.
हं. खरं आहे.
सिनियर सिटीजनला नक्की सांगेल, तुम्ही पुढे या, संसाराकरता भरपूर केलं, देशाकरता जे शक्य ते करा, कारण देश माझा आहे, मी बाकी कशाला मानत नाही, माझा देश माझा देव आहे.
हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. किती म- विस्ताराने किती छान सांगताय तुम्ही. तुम्ही आता एक महत्वाचं वाक्य वापरलं की डोनर जे आहेत त्याच्यावरती सगळं चाललंय आणि ते डोनर जे एक रुपया घेत नाहीत, चहा सुद्धा पित नाहीत, ते डोनर खरं म्हणूनच ते त्यांना दाता म्हटलं जातं.
नाही घेत.
रक्तदान, दान या शब्दाला खऱ्या अर्थानं अर्थ देणारे ते दाता आहेत. त्यांचं कौतुक आहेच आहे, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पण अ, तुम्ही म्हणालात की अनेक जणांनी रक्तदान करण्यासाठी पुढे यायला हवं आणि ते न करणाऱ्यांमध्ये एक दोन तीन प्रमाण असं असतं, काही गैरसमज असतात, काही गैरसमज करून घरी बसलेले मंडळी असतात आणि काहींची खरंच शक्ती नसते. जसं तुम्ही म्हणालात की आहार चांगला पाहिजे, स्वास्थ्य चांगलं पाहिजे, तरच रक्तदान करू शकतो माणूस. ते काही घटक आहे. मात्र गैरसमज अ, मोठ्या प्रमाणात आहेत राम सर. गैरसमज असा आहे की रक्तदान केल्यानंतर आपली क्रयशक्ती घटते. काय सांगाल याविषयी?
खरं तर मूर्तिमंत उदाहरण राम बांगडे होत का? मला कोण म्हणेल का की एकोणसत्तर वय लागलंय?
हा,
हा केवळ गैरसमज आहे किंवा एक पळवाट.
खरंय.
हे पहिलं डोक्यातून काढलं पाहिजे, कारण ॲव्हरेज माणसाच्या बॉडीमध्ये साडेसहा लिटर रक्त असतं आणि एका डोनेशनमधून फक्त तुम्हाला ब्लेडनी जरी कापलं तर पन्नास एम एल रक्त जातं हो, दाढी करताना चिरकांडी उडते किंवा कुठेतरी लागले फेस पडले तरी रक्त जातं.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म,
एका डोनेशनमध्ये महिलांकडनं साडेतीनशे एम एल, पुरुषांकडनं साडेचारशे एम एल रक्त काढलं जातं.
हम्म,
ते पण तुमचं सशक्त असताना. हे जे सगळे लोक जे आहेत ना, ते कोल्ह्याला द्राक्ष आंबट असं मी म्हणेल.
हम्म,
मला काही करायचंच नाही.
हम्म, हम्म.
कित्येक वेळा मला एखाद्याला सांगितलं मी, अरे रक्तदान करायचं ना, तो तोंडावर चेष्टा उडवतो, अरे मलाच रक्ताची गरज आहे.
बरं.
तुला एक कार्ड घे माझं, तुला गरज पडू नये, पडलं तर राम बांगडला नाव घे, मी तुला मोफत रक्त मिळवून देईल.
हा. काय?
आणि काय लोकांनी जे मोटिवेट केलं, तुला एक उदाहरण सांगेल.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या ज्या पहिल्या महिला राष्ट्रपती तुमच्या
हम्म. प्रतिभाताई.
प्रतिभाताई पाटील, त्यांच्यामध्ये खूप चांगले रिलेशन्स आहेत.
प्रतिभाताई.
परवाच वाढदिवसाला गेलो होतो त्यांच्या, तर त्या नेहमी सांगतात, तुम्ही रक्तदाते म्हणजे देवदूत आहात.
हम्म, हम्म.
त्यांनी दिलेली उपमा आहे. म्हणजे त्यांना देखील वाटतं हे रक्तदान किती गरजेचं आहे. त्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला.
खरंय.
काश्मीरचं रक्तदान सक्सेसफुल झालं. प्रतिभाताई पाटील म्हणजे खरोखर आम्हाला दैवच आहे. आम्ही सगळे देवदूत आहोत.
हम्म, हम्म.
आम्ही रोज एक हाच विचार करतो, बघा स्वतःला आजारपण आलं तर आपण चार सुया टोचून घेतोच का नाही? त्याच मग सलाईन लावताना अर्धा तास आपल्या शरीरात असतात, तरी देखील दुसऱ्या करता आपण दहा मिनिटं देऊ शकत नसेल तर याचा अर्थ आपण स्वार्थी असं म्हणावं लागेल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी नक्की सांगेल, कुठलाही होत नाही, एव्हरीथिंग is okay.
खरंय.
अजूनही चार जिने चढतो, आजारपण किरकोळ प्रत्येकालाच येणार. आता व्हायरल मला झालं म्हणजे रक्तदान झालं असं जायचं नाही.
हम्म.
लोकांनी समज करून घेतलाय असं मान मी आजारीच आहे म्हणून त्या एका कवचातून कुठेतरी शेलमधून बाहेर येणं गरजेचं आहे.
समजायचं. हम्म,
खरोखर रक्तदानाने काही होत नाही.
हम्म.
मी मगाशी सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो.
हम्म, हम्म.
माझी आई ज्यावेळेस गेली ना, मी वैकुंठावरून येत होतो. पुण्यात वैकुंठाला आपण सगळं हे करतो फ्युनरल.
हम्म, हम्म.
रस्त्यात फोन आला, खाली उतरलो, त्याच टपरीवर चहा पिलो तिथे, आणि पहिलं एकाच्या आजीला प्लेटलेट पाहिजे होत्या, त्या मिळवून दिल्यानंतर मी घरी आलो. अरे संध्याकाळी मी जेवतो ना आल्यानंतर आई गेली तरी, एखाद्याचा जीव वाचणार असेल का करू नये?
वा. हो, हो.
ही सगळी बंधनं खरं तर सोंग घेतो.
खरंय.
माझं आजही असं मत आहे, थोडंसं हे व्हा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याचे मी जर उदाहरणं सांगितली, कोणाकोणाशी संबंध आले माझे, अगदी माणिकचंद चे रसिकशेठ धारीवाल त्यांच्या कुटुंबाचे संबंध आले, माझे आमच्या द्रविड साहेबांच्या आईवडिलांचे संबंध आले.
हम्म. हं. हं, हं.
इतकी मंत्री संत्री ज्याला म्हणता येईल खासदार, सगळे लोक ओळखतात मला.
हं. हं.
याचं कारण तुम्ही आधी रेप्युटेशन कमवा, लोक तुमच्याशी बरोबर येतात, कारण त्यांना देखील कळतं की कोण कोण चांगला काम करतो.
हो. हं.
नक्की सांगतो, मोठमोठ्या लोकांना रक्त मिळत नाही तर आपण तर साधारण लोक आहोत, पुढे आलंच पाहिजे.
खरं आहे.
आणि जर नसेल येत तर याचा अर्थ आपण काहीतरी चुकतंय आपलं.
खरं आहे.
बरं, मी एक सांगत नाही, पण तरी एक ज्ञानबाची मेक अशी आहे, एका पर्टिक्युलर कम्युनिटीमध्ये आज पण त्यांचा कॉल होता, अरे राम सर मुझे वो ब्लड निगेटिव्ह ब्लड चाहिए, बी निगेटिव्ह मिलता नहीं.
हं, हं.
दुर्दैवाने सांगावं लागतं, मी त्याला विचारलं, बाबा तू कधी रक्तदान केलं का? त्यांनी काय सांगावं मला, नहीं हम लोग नहीं करते. मैं बोला फिर तेरे बच्चे को किधर से मिलेगा? हम जो लोगों को देंगे वही हमको मिलेगा. तरी मी मदत करतो, अशा काही लोकांना प्रेरणा देतो की लोक रक्तदान शिबिरं पण पुढे घेतात. म्हणजे मोटिवेशनची जास्त गरज आहे रक्तदानापेक्षा. मोटिवेशन झालं तर लोक आपोआप येतात. पुण्यासारख्या ठिकाणी काही कमी पडत नाही. पण तरी देखील एक नक्की सांगेल, मी माझा संसार, आई वडील एवढंच न पाहता आपण कुठेतरी समाजाचं, देशाचं देणं लागतो. बरं, यात काही तुमचं नुकसान नाही ना. जगातलं बाकी दानाने पैसे दिले कमी होतील, वस्तू दिल्या कमी होतील, जमीन दिली दानाने कमी होईल, रक्तदानाने तुमचं आयुष्य वाढतं. गुगल बाबाला मी चेष्टाने सांगतो, गुगलवर तुम्ही चौकशी केली, रीड केलं तर जे लोक माझ्यासारखे नियमित रक्तदान करतात अशा डोनर्सना कॅन्सर किंवा कुठल्याही प्रकारचे मोठे विकार व्हायची शक्यता अठ्ठ्याऐंशी टक्के नसते. दुसऱ्या करता नाही, स्वतः तर तरी नक्कीच करा. खूप मोठं काम आहे. आणि नक्की सांगेल, पुढं काळाची गरज खूप वाढते, कारण आजार पण वाढतंय, ऍक्सिडेंट वाढतायत, इतके स्पीड वाढतोय ट्रेन पासून सगळ्यांचा. तर आत्तापासून प्रत्येकाने स्वतःचं आरोग्य मेंटेन करण्याकरता तरी रक्तदान करावं. खरोखर सर्वांना कळकळीची विनंती आहे, या रक्तदानातून अनेक गरिबांना, पुण्यातल्या सगळ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आपण रक्तदान करतो. ससून हॉस्पिटल असू देत, तिथे औंध हॉस्पिटल असू देत किंवा Y C M, ninety percent bags आपण त्यांना देतो आणि गरिबांचं जीवनदान मिळतं. आणि त्यांच्या, फक्त त्यांच्या आणि त्यांच्या आशीर्वादाने आज राम बांगड व्यवस्थितपणे आहे. एवढंच सांगेल, सगळ्यांनी या रक्तदानाकरता, लोकांना मोटिवेट करण्याकरता तुम्हाला जे शक्य ते करा.
मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायला असा आवडेल की अनेक मंडळ, अनेक तरुण मंडळी आता पुढे येत आहेत रक्तदान शिबिरं आयोजित करण्यासाठी किंवा हे रक्तदान चळवळीत सहभागी होण्यासाठी. त्या तरुणांना कसं रक्तदान शिबिर किंवा किती, अ, कमीत कमी किती लोक हवीत रक्तदान शिबिर आयोजित करण्यासाठी किंवा किती लोकांनी पुढे आलं म्हणजे शिबिर आयोजित केलं जाऊ शकतं?
हा, त्यात काही मी सजेशन्स अशा करेल की एकाच ठिकाणी खूप मोठं शिबिर घेण्यापेक्षा दर तीन महिन्याच्या अंतराने पन्नास शंभर लोकांचं शिबिर घ्यावं आणि घेतात ते. आजही आमचा एक मित्र आहे, त्याची रक्तदान शिबिर होतं, जाऊन आलो तिथे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, मिनिमम पंचवीस लोक जरी झाले तरी शिबिर घेता येतं. तेवढ्या ह्याच्यात ब्लड बँकेचे ॲम्ब्युलन्स, डॉक्टर यांचा खर्च निघतो. अगदी तुमच्याकडे दहा जण आहेत, कुठल्याही रक्तपेढीला फोन करा, तिथं बॅनर लावा, रक्तदान शिबिर घ्या.
हं.
खूप सोपं काम आहे. एका बॅग करता रक्तपेढीला पळापळ करावी लागते, दहा मिळाले तरी बस आहे.
ओके.
त्यामुळे ती रिस्ट्रिक्शन नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याला म्हणता येईल, मी रक्तदान करतो ना, दुसऱ्याला कोणतरी बरोबर घेऊन जाणार.
हं.
मी पिक्चरला जाताना बरोबर नेतो, हॉटेलिंग करायला बरोबर नेतो, ट्रिपला नेतो, आणखी काही शौक असेल घेतो, ते करू नये असे.
हं.
मग रक्तदानाला ह्याला चांगल्या कामाला काय हरकत आहे? डोक्यातली कन्सेप्ट बदलली पाहिजे की मी देणं लागतो समाजाचं, हे केलं तर नक्कीच उपयोग होईल. मी निगेटिव्ह अजिबात बोलत नाही. पूर्वीपेक्षा रक्तदान भरपूर होत आहे, पण आजार पण वाढताय, ऍक्सिडेंट वाढतायत, निगेटिव्हिटी वाढतायत, लोकांचे टेन्शन वाढलंय. आणि पूर्वी बघा, किडनी ट्रान्सप्लांट नसायचे, हार्ट ट्रान्सप्लांट नसायचं, लिव्हर ट्रान्सप्लांट नसायचं. या सगळ्या मोठ्या ऑपरेशनला ॲट अ टाइम वीस वीस बॅग रक्त लागतो आणि रक्त जर उजावट व्हायला लागलं तर दोन तीन दिवसामध्ये तीस तीस बॅग लागतात. मग रिक्वायरमेंट वाढली आहे, त्या प्रमाणावर रक्तदान जास्त लोकांनी केलं पाहिजे.
हं.
माझे काही रक्तदाते आहेत, शंभर शंभर वेळा रक्तदान करणारे आहेत आणि तीच माझी ताकद आहे. मी नेहमी सांगतो, एकदा सुई टोचून घ्या, तुम्हाला नक्कीचपणे त्याचा हे होईल.
खरंय.
जाता आता एक सहज एका माणसाने सांगितलं वाक्य सांगतो. विठुरायाच्या चरणी असलेल्या फुलांनी विठुरायाच्या गळ्यात असलेल्या फुलांना विचारलं, अरे असं तुम्ही काय केलं की देवाला देखील प्रिय झाला? त्यातल्या मधल्या गोंडस फुलांनी असं सांगितलं, सुई टोचून घ्यावी लागते हृदयाला तेव्हा मिळते मोठेपण.
हं.
मग परमेश्वराला देखील तुम्ही काहीतरी त्याग केला तर तुम्ही प्रिय होताय ना, तर तो तुमच्या बरोबर असतो.
हं.
आणि ही सगळी माणसं म्हणजे परमेश्वरानेच तयार केली. मी नक्की सांगेल, रक्तदान करा, रक्तदान करा, रक्तदान करा.
खरंय, खरंय. अगदी खरंय. तुमच्या आव्हानात निश्चितच अ, अनेक तरुण आजपर्यंत प्रतिसाद दिलेला आहे. अनेक तरुणांची फौज तुमच्या सोबत आहे आणि समाजामध्ये एक आमूलाग्र परिवर्तन घडवण्याचं काम राम नावाच्या या देवाने केलंय. देवदूत नाही, तुम्ही खरंच देवच आहात अनेकांसाठी. आजवर लाखो लोकांसाठी तुम्हाला तुम्ही देव आहात आणि त्या माध्यमातून रक्ताचे नाते ट्रस्टच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये संजीवनी आणण्याचं काम तुम्ही तुमच्या माध्यमातून करता आहात, त्याबद्दल <clears throat> आपलं खरं तर समाजानं उतराई होण्याचं उतराई होऊ शकत नाही, इतके मोठे उपकार समाजावरती आहेत.
लोकांना दिलेत रक्तदान.
असे अनेक माणसं समाजामध्ये निर्माण व्हायला पाहिजेत. तुमच्या कार्याला सदिच्छा देतो. आपण अत्यंत बहुमूल्य वेळ दिलात, व्यग्र दिनक्रमातनं एबीसी न्यूज नेटवर्कसाठी वेळ दिलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी थांबूयात. Thank you Ram sir.
धन्यवाद. तुम्ही पण मला सेवेची संधी दिल्याबद्दल. माझे आणखी शेकडो डोनर्स वाढतील अशी अपेक्षा करतो. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.